आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत सहर्ष स्वागत. शुभेच्छुक आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सांगोला.
जय महाराष्ट्र. खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून एवढे चांगले निर्णय घेतलेले आहेत. हे निर्णय आत्तापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांना घेतले नाहीत किंवा कुठल्याही सरकारच्या कालखंडामध्ये झाले नाहीत असे निर्णय झालेले आहेत. हे निर्णय सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले निर्णय आहेत. हायफायचे निर्णय झाले नाहीत. फार मोठ्या घोषणा, विमानतळ बांधतो, हे करतो, ते करतोच्या घोषणा नाही आहेत. परंतु सर्वसामान्य माणसाला जे काही लागणार आहे ते देण्याचं काम निश्चित स्वरूपानं एकनाथ शिंदे साहेबांनी या चालू बजेटमध्ये केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी बहीण माझी लाडकी, शेतकऱ्यासाठी मोफत वीज, साडेसात एच पीपर्यंत मोफत वीज देण्याचं ठरवलं आणि मागेल त्याला सौर देण्याचं ठरवलं आहे. त्याच पद्धतीनं लाडका भाऊ या योजनेअंतर्गत आज मुख्यमंत्र्यांनी फार मोठा घो- मोठी घोषणा केलेली आहे. बारावी पासचे जे विद्यार्थी असतील त्यांना सहा हजार रुपये स्टायपंड देणार आहेत. डिप्लोमा केलेले विद्यार्थी असतील त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत. आणि जे ग्रॅज्युएटचे सगळे विद्यार्थी बेकार बसलेले आहेत त्यांना प्रति महिना दहा हजार रुपये देण्याचं निश्चित धोरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे. फक्त जाहीरच केलं नाही, हे चुनावी जुमला वगैरे काही नाही आहे. निश्चित स्वरूपानं मानसिकता अशी आहे मुख्यमंत्र्याची की आपण या समाजाचं देणं लागतोय, सर्वसामान्य माणसाचं देणं लागतोय, या भावनेतून घेतलेला हा निर्णय आहे. आणि हे सगळे निर्णय आता महाराष्ट्रात एवढे चांगले फोफावत चाललेत, लोक आता मुख्यमंत्र्याच्या पाठीमागे धावायला लागलेत. परंतु आमच्या काही विरोधकाच्या पोटात आता दुखायला लागले. माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले एवढे चांगले निर्णय आहेत, मग आता आपलं कसं होईल या भावनेतून या सगळ्या निर्णयाला कुठंतरी विरोध करण्याची एक भावना विरोधकाची तयार झाली आणि त्या पद्धतीची चर्चा सुरुवात झालेली आहे. परंतु सर्व विरोधकाला मी नम्र निवेदन करणार आहे, अरे तुमच्यानं जमलं नाही, सत्तावन्न वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही सत्तेत असताना तुम्ही काही करू शकलो नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राला जे जे हवं ते ते देण्याचं निश्चित केलेलं आहे. फक्त निश्चितच केलेलं नाही तर पंचावन्न हजार कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद करून योजना जाहीर केलेली आहेत. हे निवडणुकीसाठी नाही तर सर्वसामान्याला मी काहीतरी देणं लागतो या भावनेतून केलेले आहेत. म्हणून या मुख्यमंत्र्याचा सार्थ अभिमान जीव शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मला तर वाटतोयच, पण महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस मुख्यमंत्र्याच्या निर्णयावर खुशी आणि आनंदी आहे.